प्रणाम महाराज.
प्रणाम महाराज.
सर्व ब्रह्मवृंदांनी आसन ग्रहण करावं. ज्ञानेश्वरादी भावंडांनो, आळंदीवरून आलात ना तुम्ही?
होय महाराज.
होय महाराज.
आळंदी धर्मपीठानं तुम्हाजवळ दिलेलं पत्र आम्ही वाचलं. आता नेमकं तुमचं काय म्हणणं आहे ते या धर्मपीठाला ऐकवा.
महाराज, आम्ही अनाथ आहोत. पती दीनवाने शरणागत आहोत. आपल्या कृपादृष्टीने आम्हा सनाथ करून घ्यावं अशी आम्ही आपणासमोर नम्र विनंती करत आहोत महाराज.
महाराज, आम्ही सर्व धर्मग्रंथ चालले, परंतु कुठल्याही धर्मग्रंथात या मुलांसाठी आधार मिळत नाही महाराज.
ऐकलत का? संन्याशांच्या मुलांसाठी कुठलाही आधार सापडत नाही. तेव्हा तुम्ही भावंड कुठलंही प्रायश्चित्त घेण्यास तयार असलात तरी तुम्हा भावंडांना पावन करून घेता येणार नाही. त्यामुळे आहात त्या स्थितीत रामचिंतन करा, वैरागी जीवन जगा, संसार वाढवू नका, श्रीहरीचे अखंड चिंतन करा. म्हणजे एक दिवस तुम्हालाही पापाची निष्कृती मिळून तुम्हीही शुद्ध व्हाल.
पण महाराज, आमच्या आई वडिलांनी जे देहांत प्रायश्चित्त घेतलं त्याचं काय?
तुमच्या आई वडिलांना आळंदी क्षेत्री येऊन या गणेश भट्ट पैठणकरांनी देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा सुनावली होती. ती शिक्षा त्यांनी त्यांच्या पापक्षालनासाठी स्वीकारली होती. परंतु तुमचं काय? तुम्ही मुलं जन्मताच भ्रष्ट आहात. म्हणून अशा भ्रष्ट मुलांना हे धर्मपीठ कुठलेही संस्कार करण्याचे अधिकार देत नाही.
महाराज, आपण आमच्या माता पित्यांना देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा सुनावण्या अगोदर एकदा नव्हे तर लाख वेळा विचार करायला हवा होता. कारण आमचे माता पिता कोणी प्राणी पक्षी नव्हते, ते सुद्धा तुमचे आमच्यासारखेच हाडामासांचे मनुष्य होते. तुम्ही त्यांना देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा देऊन आम्हा कुटुंबावर अन्याय केला असं तुम्हास नाही वाटत?
अरे हा पोरगा बोलतोय काय?
निवृत्तीनाथादी भावंडांनो, जर तुम्हाला पैठणच्या धर्मपीठावर विश्वासच नसेल तर तुम्ही काशीच्या धर्मपीठाकडे जाऊन शुद्धीपत्र आणा. त्यांनी ते तुम्हाला दिलं की आम्ही आनंदाने तुम्हाला धर्मात घेऊ.
महाराज, या आळंदीच्या पोरांना इथून हकलून द्या.
शांत व्हा गुरुवर्य, आपण शांत व्हा. महाराज, तुम्ही ज्ञानीगण आहात. आमचे पिताश्री संन्यासाश्रम जगत असताना गुरु आज्ञेने गृहस्थाश्रमाकडे पावले वळवली होती, पण आमच्या वडिलांना जाती संस्कार, कर्मसंस्कार, कुचचंद्रयानादी संस्कार आणि व्रते जर आळंदीतल्या धर्म मार्तंडांनी करून घ्यायला सांगितली असती तर आमच्या आई वडिलांना स्वैर समजून देहांत प्रायश्चित्त घेण्याची वेळच आली नसती. महाराज, त्यावेळी आळंदीतल्या धर्म मार्तंडांनी आणि आळंदीत न्यायनिवाडा करण्यासाठी आलेल्या गणेश भट्टांनी धर्मशास्त्र निबंधातील योग्य निर्णय पाहून आमच्या आई वडिलांचा निर्णय दिला असता तर आमचे आई वडील आज जिवंत असते महाराज, जिवंत असते. महाराज, आम्ही इथे स्पष्टपणे सांगतो, आमच्या आई वडिलांचा निर्णय घेताना तुमच्या ब्रह्मवृत्तांचा अभ्यास कमी पडला.
महाराज, माणसाने शिवलेल्या चिमणीला जशा इतर चिमण्या चोची मारून घायाळ करतात, तसाच व्यवहार आळंदीतील ब्रह्मवृंदांनी आमच्या आईवडिलांसोबत केला. म्हणून त्यांना गळ्यात यज्ञोपवीत सुद्धा घालण्याचं भान राहिलं नाही महाराज.
महाराज, आमच्या आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त सोसलं, परंतु आमचं काय? आम्ही भावंडे जन्मताच कसे काय भ्रष्ट असू शकतो? महाराज, भगवान श्री कृष्णांनी भगवद्गीतेत दुसऱ्या अध्यायात सांगितले आहे, न जायते म्रियते वा कदाचित नायम भूता भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे.
याचा अर्थ असा होतो, या देहाला आत्मा एकच आहे, तो केव्हाही उत्पन्न होत नाही किंवा नष्टही होत नाही. मग महाराज तुम्हीच सांगा, आम्हा भावंडांचे आत्मे जन्मताच कसे काय भ्रष्ट असू शकतात?
अरे तुम्ही न्याय मागायला आलात की न्याय करायला आलात? आळंदीच्या पोरांनो, निघा इथून.
आपण ब्रह्मवृंदांनी कृपया रागवू नये. आपला मार्ग नीतीचा आणि धर्माचा. आपल्या सर्वांचाच आत्मा एक आहे असं सांगितलं जातं. मग महाराज तुम्हीच सांगा, आपण नेमकं कोणाला शुद्ध करायचं, शरीराला की आत्म्याला?
ए पोरांनो, मोठ्या तत्वज्ञानाच्या गोष्टी सांगता रे तुम्ही. आपण कोण आहोत याचा विचार करा. इथे याचक म्हणून आलात ना, मग धर्मपीठावर आरोप कसले करताय?
अरे पोरांनो, तुम्ही बोलताय काय? तुमचं वय काय? किमान तुमच्या वयाचा तरी विचार करा.
हा,
गुरुवर्य, ज्ञानाला आणि आत्म्याला वय नसतं, वय असतं ते देहाला. महाराज, माझे शरीर जरी इथे बोलत असले तरीही मला बोलायला लावणारा तोच आत्मा आहे. म्हणून महाराज, तुम्ही आत्मचिंतन केलं तर तुम्हालाही समजेल, तुमचा माझ्याप्रमाणेच या सर्वांचा आत्मा एकच आहे.
सर्वांचा आत्मा एक, सर्वांचा आत्मा एक आहे हे सिद्ध करून दाखवशील का?
का नाही? ईश्वराच्या मनात असेल तर तेही करून दाखवेल मी.
अरे मिथ्यावाद कशाला? तो पहा तिकडे बकाल होणारा रेडेवाला चाललाय. त्या रेडेवाल्याला बोलवा इकडे, आणि आळंदीच्या पोराचा आणि त्या रेड्याचा आत्मा एक आहे का ते पाहू आपण.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
ए पखालवाल्या, तुझा रेडा घेऊन इकडे. काय रे, नाव काय याच?
जी, याच नाव ज्ञान आहे जी.
आणि हे आळंदीच्या पोरा, तुझं नाव काय म्हणालास?
ज्ञानेश्वर आहे महाराज.
या रेड्याचं नाव ज्ञाना आणि तुझं नाव ज्ञाना. नावाचा योग जुळून आला बरं. आता तुम्हा दोघांचा आत्मा एकच कसा हे सिद्ध करून दाखव.
ज्ञानेश्वरा, तू ज्या ठाम विश्वासाने बोलत होतास त्याच ठाम विश्वासाने या रेड्याच्या मुखून वेद वदवून दाखव, अन्यथा शिक्षेला सामोरं जा.
गुरुवर्य महाराज, रेड्याच्या तोंडून वेद वदवल्यामुळं निसर्ग नियम मोडेल.
ते आम्हास काही सांगू नकोस. रेड्यामुखीवेद वदव, अन्यथा शिक्षेला सामोरं जा.
ज्ञाना, मातीत रुतलेलं हे अधर्माचं चाक वर काढण्याची वेळ समीप आली आहे. ईश्वराला आवाहन करा, आमचा आशीर्वाद आहे.
गुरुवर्य, जय जय राम कृष्ण हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय पांडुरंग हरी. ओम अग्निमीळे पुरोहितम यज्ञस्य देवी भृत्विजम होतारं रत्नधातमम.
छे छे छे, या मुलाच्या मुखी वेद, अहो कोणीतरी थांबवा त्याला.
ओम.
अग्निमीळे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजम् होतारं रत्नधातमम्। अग्निः पूर्वेभिर्ऋषिभिरीड्योतनैरुता देवान् एह वक्षति। अग्निना रतिमश्नवतमेव।
ज्ञानेश्वरा, आम्ही ओळखू शकलो नाही तुम्हाला. ज्ञानेश्वरा क्षमा करा, ज्ञानेश्वरा क्षमा करा. अहो, आम्ही पामरांनी तुम्हाला काय शुद्धीपत्र द्यावं? तुम्ही भगवान विष्णूंचे अवतार. क्षमा करा ज्ञानेश्वरा, क्षमा करा.
नाही महाराज, तुम्ही श्रेष्ठ आहात.
नाही ज्ञानेश्वरा.
या. जय जय राम कृष्ण हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय राम कृष्ण, जय जय पांडुरंग.
ज्ञानेश्वरा, आम्हाला क्षमा करा. आमच्या हातून खूप मोठी चूक झाली. आम्हाला हवं ते प्रायश्चित्त द्या, आम्ही स्वीकारू.
गणेश काका, हा दिवस उगवायचाच होता, म्हणून तर त्या पांडुरंगाने हा सगळा खेळ नटवून आणला.
आपण त्या सर्व पांडुरंगाची लेकरं. आता आपण त्या पांडुरंगाचा संसार नटवायचा. बोला जय जय राम कृष्ण हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय पांडुरंग हरी.
ज्ञानेश्वर महाराज की
जय जय जय.